Karandeekar. आज यूट्यूबवर गेस्ट बरोबर जॉईन. अरे आला गेस्ट महेश गजेंद्रगडकर. हो, त्याला ऍड करतो मी. हा, आज आम्ही दोघं जण मिळून आम्ही लाईव्ह करतो आहोत. हा महेश माझा मित्र आहे, तो ॲडव्होकेट आहे आणि मी त्याचा इंटरव्ह्यू घेऊन माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. विषय असा आहे की रिडेव्हलपमेंटची प्रॉपर प्रोसिजर काय आहे, तर ती प्रोसिजर एक्सप्लेन करणारा 3 पार्टमध्ये मी त्याचा एक इंटरव्ह्यू घेतलेला आहे तो, आणि तो माझ्या चॅनलवर भयंकर पॉप्युलर झालाय. तर तो 3 पार्टमध्ये व्हिडिओ केल्यानंतर महेशला काय अनुभव आला, लोकांच्याकडून काय रिस्पॉन्स मिळाला, कोण कोण त्याचा सल्ला घ्यायला आले, ह्याच्याबद्दल त्याच्याशी बोलायचं आहे. तर महेश बोल, सांग.
2-3 भाग आहेत. नंबर 1, मला असं वाटतं तो व्हिडिओ एक 5 ते 6 वर्षापूर्वी आपण केला, म्हणजे 18-19 मध्ये.
बरोबर आहे,
आणि त्याला माझ्या माहितीप्रमाणे आपला अगदी सुरुवातीचा एकमेव असा हा इंटरव्ह्यू होता आणि तो इन डिटेल होता.
अगदी खरं आहे.
तर त्याला साधारणपणे 70-75 हजार लाईक्स आहेत, म्हणजे त्याने व्ह्यूज आहेत.
हो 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 हो.
आता आपण असं गृहीत धरू त्या 70-75 हजारामध्ये एक 7-7.5 हजारांनी तिन्ही पाहिलेले आहेत असं आपण एक गृहीत धरू.
हा. हो हो
ऍक्च्युली ते तिन्ही पाहणाऱ्यांची ही संख्या जास्त जाते, पण आपल्याला माहित नसतं की ज्या कोणी ते 3 इंटरव्ह्यूत पाहिलेत त्यांनी तिन्ही किती जणांनी पाहिलेत हे काही मला तरी काही काढता येत नाही.
हो
एनिवे, पण मला पहिल्यांदा त्याचा रिस्पॉन्स मुंबईमधून जास्त आला.
हो हा. बरं.
म्हणजे मुंबईमध्ये सांताक्रूज, दादर, बदलापूर या ठिकाणाहून मला लेक्चर्स देण्यासाठी इन्व्हिटेशन्स आली विथ प्रोफेशनल फीज.
हा. म्हणजे लेक्चर्स म्हणजे हो का, म्हणजे अवेअरनेस क्रिएट करण्याकरता, इन्फॉर्मेशन देण्याकरता.
त्या सगळ्या नाही, ज्या सोसायटीला रिडेव्हलपमेंटला जायचं होतं त्या सर्व सभासदांना रिडेव्हलपमेंट ही प्रोसेस समजून घ्यायची होती, जरी त्यांनी हे व्हिडिओ पाहिलेले होते तरी सुद्धा.
ओके. तरी सुद्धा तुमच्याकडून समजून घ्यायचं होतं ते. ओके.
तर हा मुंबईतून रिस्पॉन्स अगदी सुरुवातीला चांगला आला. म्हणजे सांताक्रूज, अंधेरी, बदलापूर, दादर.
हा.
दादरचे एक गृहस्थ मला आले आणि मला म्हणाले की तुमचं ते इंटरव्ह्यूज खूप छान आहेत, त्याचं आपण ट्रान्स्क्रिप्ट करू आणि पुस्तक काढू.
हो. हो.
पण ते
अरे बापरे, हो का?
काही झालं नाही, ते झालं नाही, ते झालं नाही.
फॅन्टास्टिक. हा हा हा.
पण एनिवे असा एक तो रिस्पॉन्स होता.
हा.
त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअल मेंबर्स जे रिडेव्हलपमेंटमध्ये अडकलेले आहेत,
हो.
ते त्याचे व्हिक्टीम आहेत, त्या बऱ्याच लोकांचा मला फोन आला की आमच्याकडे असं असं झालंय आणि आता आम्हाला प्रॉब्लेम आहे, तर काय करायचं काय नाही.
हो. हो. हो.
दुसरी गोष्ट, मी आर्किटेक्ट, वकील त्यांच्यामध्ये सर्वदूर मी पोहोचलो.
हो. हो. हो.
त्यामुळं एक 4-5 आर्किटेक्ट माझ्यासोबत त्यांनी त्याच्यानंतर काम केलं. म्हणजे रादर त्यांना असं आवडलं, त्यांना असं वाटलं, की हा माणूस आपल्याला आपल्याबरोबर काम करायला यथायोग्य आहे.
अरे वाह! Very good.
असं झालं.
अरे थांब महेश, या ठिकाणी जर आज जे पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघताय त्यांना हे समजावून सांगू की तुझं वैशिष्ट्य काय आहे. मला जे माहिती आहे त्याप्रमाणे सगळ्यात पहिल्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तू वकील आहेस. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तू ऑलरेडी रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसवर सेमिनार कंडक्ट करत आलेला आहेस काही वर्ष. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की तू स्वतः एका सोसायटीचा चेअरमन आहे आणि तुमच्या सोसायटीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये तू पुढाकार घेतो आहेस. म्हणजे तुला अशा प्रकारांनी कम्युनिकेट करण्याचं कायदेशीर ज्ञान आणि प्रॅक्टिकल अनुभव या तिन्ही गोष्टी आहेत. तर त्यामुळे लोकांना तुझा सल्ला, तुझं मार्गदर्शन खूप महत्वाचं वाटलं असलं पाहिजे. बरोबर ना?
काही प्रमाणामध्ये बरोबर आहे, कारण तो प्रॅक्टिकल बेस आहे.
हां.
मला अनेक ठिकाणी असं विचारलं जायचं सेमिनारमध्ये, तुमचा प्रकल्प 14 वर्ष रखडला, तुम्ही एवढं सगळं सांगता आहात, एवढं सगळं परफेक्टली बोलता आहात, तर तुमचा का प्रोजेक्ट रखडला?
हां. हां. हां.
म्हटलं माझा प्रोजेक्ट रखडल्यामुळे मी हे सांगू शकतोय.
हो, बरोबर आहे. हो. हो. <laughs>
<laughs> मलाही तो अनुभव नव्हता ना. मलाही पहिल्या बिल्डरने फसवलं म्हणा किंवा माझ्या पहिल्या बिल्डर बरोबर जमलं नाही.
हां, हां, हां.
मग आमचं डिस्ट्रिक्ट कोर्ट, हायकोर्ट सगळं झालं.
हां.
त्याच्यामध्ये ते उघडे पडले. ते निकाल आमच्या बाजूने लागले.
हं.
त्याच्यानंतर आमच्यामध्ये जी काही एक चर्चा झाली किंवा घुसळण झाली सगळं ते.
हं. हां, हां.
त्यामुळं तो प्रत्येक स्टेपचा अनुभव वाढत गेला ना.
हां.
प्रत्येक आणि प्रत्येक स्टेजचा अनुभव वाढत गेला. दुसरा बिल्डर नेमला. दुसऱ्या बिल्डरचे काही प्लस आहेत, काही मायनस आहेत.
हां. हां.
तर काय असतं, कित्येक वेळेला ते निगेटिव्हिटी जास्त हावी होतात. आपण म्हणतो ना, की हां, असं घडत राहतं.
ओके.
आता तो post appointment of the builder हा जो भाग आहे ना, तो खूप वेगळा आहे आणि त्याचाही अनुभव खूप वेगळा आहे.
हां. हां. हां.
काही चांगला आहे, काही वाईट आहे, काही सकारात्मक आहे, काही नकारात्मक आहे.
हां.
आणि त्याच्यामधनं एक गोष्ट नक्की येते लक्षात, की प्रिकॉशन्स म्हणून काय घ्यायला पाहिजे.
हां. अरे, आपण हा भाग कव्हर केलेला नाहीये. या भागावर तुझं मार्गदर्शन घेणारा, करणारा इंटरव्ह्यू केलेला नाहीये. तो करायला पाहिजे.
मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा माझे अनुभव आपण करूयात कधीतरी.
अनुभव शेअर, हो येस, त्याच्यातनंही खूप शिकायला मिळेल.
<chuckles>
<laughs> बरं, बरं, मला एक एकदम प्रॅक्टिकल, आता रागू नको असा प्रश्न विचारला म्हणून, पण माझ्या मनात असं आहे की रिडेव्हलपमेंट हा फुकटचा खेळ आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
कारण मी शिकतोय आणि ते हां.
मग तुला ज्यांनी सल्ला द्यायला बोलावलं त्यांनी काय फुकटात या आणि आम्हाला फुकटात शिकवा अशी अपेक्षा ठेवली होती का काही मानधन पण दिलं?
नाही, दोन्ही प्रकारचे लोक होते.
हं.
मानधन देणारे पण होते, मानधन देणारे पण होते.
<chuckles> हां. हां.
फक्त ते असं काही हँडसम मानधन नव्हतं, हा एक भाग होता. आणि दुसरा भाग काही जण नाही ना, ते तुम्ही फुकटच या ना, असं आग्रह धरणारे पण होते.
ओके. ओके. हां,
मी त्यांना म्हटलं, "अहो माझे जे 3 इंटरव्ह्यू आहेत YouTubeवरती" त्याचीच व्हॅल्यू माझ्या आता हं.
हो. ते तुम्ही बघा.
त्याची व्हॅल्यू किती आहे तुम्ही ठरवा.
हां, हां.
आणि सगळं सांगितलेलं आहे. तरी सुद्धा तुम्ही मला फ्री या म्हणताय. मी गेलोय 2-4 ठिकाणी फ्री ऑफ चार्ज असं काही नाहीये.
हां, हां. हां.
मी गेलो नाही. मी गेलोय.
हां, हां, हां.
पण म्हणजे असंही एक आहे. मग मी जसं मागं म्हटलं ना तुला, की मुळामध्ये अगदी आता नव्याने सांगतो, ते आधी सांगितलं होतं का नाही मला माहीत नाही.
हां.
अगदी छोटा प्रोजेक्ट घेऊ आपण, की एखादा 12 अपार्टमेंटचा.
हां.
तर आजच्या घडीला त्या 12 अपार्टमेंटचं रिडेव्हलपमेंट जर करायचं झालं, तर तो प्रोजेक्ट साधारणपणे 25-30 कोटीला जातो.
हो.
तर 25-30 कोटीचे रिसोर्सेस हँडल करणारा येणारा रिडेव्हलपर किंवा बिल्डर किंवा कॉन्ट्रॅक्टर असतो.
हो.
व्हेअरएज आपण सभासद हे आपलं वार्षिक उत्पन्न 5-6 लाखाचं असतं.
हो. हो.
25-30 कोटीचे रिसोर्सेस कसे हँडल करायचे, ती मानसिकता काय आहे?
खरं आहे. खरं आहे.
हे माहिती नसतं. आणि मुळात आपण त्या व्यवसायात नसतो.
हां.
त्याच्यामधले छक्के-पंजे माहिती नसतात. तर हे छक्के-पंजे काही प्रमाणात माहिती करून घेण्यासाठी एक्सपर्टाइज विकत घ्यावं, ही मानसिकता आता हळू-हळू डेव्हलप होते.
हो, हो. हो. खूप चांगली गोष्ट आहे ही. खूप चांगली गोष्ट आहे ही.
हळू-हळू होते.
वाह!
It is very slow process पण होते.
हां. Very good, very good.
हां. मला वाटतं <chuckles> अजून काही
Very good. नाही, आता मला वाटतं या लाईव्हमध्ये आपण हे ठरवून टाकू, की तुझ्या अनुभवावरून पहिले जे इंटरव्ह्यू होते त्याचा पुढचा जो भाग आहे म्हणजे प्रॅक्टिकल गोष्टी, तर ते तुझे प्रॅक्टिकल अनुभव जे आहेत स्वतः तुझ्या प्रोजेक्टमध्ये आलेले, तर त्याच्यावर आता आपण एक व्हिडिओ करूया ना.
मी बहुतेक हां, करूया ना. म्हणजे काय मला अडचण नाही ते करायला.
आहे ना?
हां.
हां.
आपण बोलूया त्याच्यातले काही प्रश्न जर तुला संयुक्तिक वाटत असतील, तर त्या पद्धतीने आपण करूया ना, तो काही नाही. पण आता एक गोष्ट नक्की झालेली आहे, की सोसायटीमध्ये विथिन सोसायटी प्रोफेशनल एक्सपर्टाइज घेण्यात यावं, इथपर्यंत मानसिकता झाली.
येस. चला. हो. हो.
फीजवरून अजून ताणाताणी असू शकते. एवढे पैसे कशाला लागतात, हे कशाला लागतं किंवा ते आहेत ते रिझनेबल असले तरी ते जास्त आहेत.
हो. हो. हो.
हा सगळा व्यावहारिक भाग आहे.
हो.
तो काही फार हे आहे, अवघड आहे किंवा तो चुकीचा आहे अशातला काही भाग नाही. पण पूर्वी आता फक्त परत एक नॅरेट करतो.
हां.
अगदी ज्यावेळेला सुरुवातीला रिडेव्हलपमेंट गाईडलाईन्स आल्या, त्यावेळेला जे बिडर्स होते ते म्हणायचे, टेंडर कशाला भरायला पाहिजे?
हो, हो. हो.
टेंडर भरणार असेल तर मी तुमच्याकडे येणार नाही.
हो.
ती प्रोसेस संपली.
हो, हो का? बरं.
हां, ती प्रोसेस संपली.
हो.
लोकांनी टेंडर्स भरले.
हो.
काही प्रोजेक्ट रखडले, काही सक्सेस झाले.
हो.
ही सगळी प्रोसेस झाली त्याच्यामध्ये.
हो. हो.
संपूर्ण महाराष्ट्रात झाली. नाशिकमधल्या तर एका म्हणजे त्या व्यक्तीचा मला फोन आला होता, की तुमचे इंटरव्ह्यूज बघून आम्ही सगळी इंडिपेंडेंटली प्रोसेस केली.
हो. हं.
आणि
अरे वाह!
हां, हां.
केली. आता मला त्यांचं नाव आठवत नाही. कदाचित हा जर इंटरव्ह्यू त्यांनी बघितला तर ते पुन्हा फोन करतात की नाही मला माहिती नाही.
हां. <laughs>
अनेकांनी वन टाईम सल्ला घेतला आणि आता माझ्याकडे साधारणपणे 8 ते 10 ऑनगोइंग कन्सल्टन्सी असाइनमेंट्स आलेले आहेत त्याच्यातून.
हां.
म्हणजे लोकांना आता ऑनगोइंग कन्सल्टन्सीचं सुद्धा महत्त्व पटलेलं आहे.
Very good.
असं माझं म्हणणं आहे.
खरं आहे, खरं आहे.
म्हणजे केवळ माझंच नाही.
हे मी म्हणेन ना, की YouTubeची आणि तुझ्या इंटरव्ह्यूची ही फार मोठी अचीव्हमेंट आहे, की प्रोफेशनल सल्ल्याचं महत्त्व लोकांना कळलेलं आहे आणि त्याकरता ते पैसे मोजायला तयार आहेत. वाह!
नाही, केवळ आपली नाही, या सगळ्या प्रवासामध्ये अनेक कन्सल्टंट तयार झाले ना.
हो का?
म्हणजे लिखित स्वरूप हां, मुंबईमध्ये तर जास्त झाले.
बरं.
मुंबईमध्ये तर ते जे रमेश प्रभू आहेत, ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत.
वाह! हो, हो, हो.
त्यांनी तर ते महा ई सेवा फेडरेशन केलं. त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्येच व्हिडिओ स्टुडिओ केला.
हो.
त्यांचे दर आठवड्याला व्हिडिओज असतात.
हो.
तर त्यांनी खूप काम केलं.
हो, हो, हो.
म्हणजे आपण जेवढं केलं ना, त्याचं 100 पट त्यांनी काम केलं.
हो. Very good, very good.
माझी त्यांची इंटरॅक्शन आहे आणि त्यांच्या आत्ताच्या अद्ययावत माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये 7,000 प्रोजेक्ट रखडलेले आहेत.
हां.
तरी सुद्धा प्रत्येक सोसायटीला आणि बिल्डरला बिल्डरच्या थ्रूच काम करायचं असतं.
आह!
<chuckles> आणि
ओह my गॉड! <chuckles>
सेल्फ रिडेव्हलपमेंट पिकअप झालेलं नाही.
हं, हं, हं.
एनिवे, हा जो प्रत्येक मी मुद्दा बोललो, त्याच्यामागे खूप कारणमीमांसा आहे.
हं.
खूप याच्या सगळ्यात मला या तुझ्याबरोबरच्या इंटरव्ह्यूचा फायदा असा झाला, की या लोकांच्या ज्या विचारणा झाल्या, हे जे सेमिनार झाले किंवा वन टाईम मीटिंग झाल्या आणि ऑनगोइंग कन्सल्टन्सी, अभ्यास वाढत गेला.
हं. हं. हो, हां.
त्यातले आपण इंटरव्ह्यू केलं त्यावेळेला माझा अनुभव हा फक्त माझ्या सोसायटीचा होता.
हो.
आता तो 10 काय 10च्या पलीकडे जाऊन एक 25 सोसायट्यांचा मिळून झाला.
Very good, very good.
तेवढाच हा मात्र फरक नक्की पडला.
Very good.
म्हणजे वैयक्तिक बाबतीत बोल.
तर मग तो अनुभव शेअर करण्याचा, व्हिडिओ करायचा निश्चय करून आपण हा लाईव्ह थांबूया, चालेल?
धन्यवाद. ओके. ठीक आहे.
या. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Bye.
Bye. तू बंद करतो का मी कसं काय?